नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पत्नीने केलेल्या केसमध्ये किंवा पतीने केलेल्या केसमध्ये उत्तर द्यायला, रिटर्न Statement द्यायला उशीर झाला असेल आणि तुमचं म्हणणं घेण्यास नकार दिला असेल मान्य न्यायालयाने, तर काय करता येईल यावरचा हा छोटासा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, कारण की अनेक वेळा केस केलेली आपल्याला कळत नाही, समन्स पोचत नाही किंवा पोचलेलं कळत नाही किंवा पोचल्यावर आपल्याकडनं दुर्लक्ष होतं, अशा अनेक गोष्टी होतात आणि त्या केसमध्ये आपलं उशिरा म्हणणं सुद्धा दिलं जात नाही किंवा उशीर झाला आपल्या म्हणण्याला म्हणून आपल्या विरुद्ध no say no WS without WS hearing चालू असे आदेश होतात. तर मग अशा परिस्थितीमध्ये काय करावं असे प्रश्न आपल्याला सगळ्यांना पडलेले आहेत. त्या महत्त्वाचा विषय आहे, कारण की तुमचं म्हणणं दिल्याशिवाय केस पुढे चालली तर काय होईल हे सांगायला तुम्हाला ॲडव्होकेट संदीप किंवा आणखीन कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. म्हणून अशा वेळी काय करायचं हा मार्ग देणारा हा पॉझिटिव्ह व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे पॉझिटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी, कायद्याचे सगळे व्हिडिओज पाहण्यासाठी, ज्ञान प्राप्त होण्यासाठी, मोफत पाहण्यासाठी आपला चॅनल Marathi Kaydaला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला माझा व्हिडिओ असेल किंवा शॉर्ट असेल त्याच्यातून तुम्हाला गोष्टी कळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आणखीन एक सांगतो की अनेक वेळा आपण काही काही मुद्द्यावर, काही वेगळ्या विषयांवर तुम्हीच मला कुठं भेटता, विचारता, प्रश्न विचारता, त्या विषयांवर किंवा माझ्या डोक्यात कधी आलं असेल तर त्या विषयांवर आपण एखादा शॉर्ट टाकतो. मग त्या शॉर्टमध्ये मी सांगितलेलं असतं की कुठलाही एखादा मुद्द्यावर आपण त्यामध्ये सांगितलेलं असतं की झालं त्या विषयावर मला फोन करून विचारता, सर तुम्ही तुमच्या त्या व्हिडिओत तुम्ही असं म्हटलं तर मग आता तुम्ही असं कसं म्हणता, मग आता पोटगी कसं द्यायचं म्हणता. मित्रा, तू माझ्या सांगितल्याप्रमाणे पूर्वीची प्रोसिजर केली का? नाही. तू फक्त एकच व्हिडिओ बघितला, अर्ध्या हळकुंडाने पिवळा असा झालास. म्हणून त्या त्या व्हिडिओचा त्या त्या विषयाशी संबंध लावायचा. एक व्हिडिओ घेऊन दुसऱ्या विषयात त्याचा संबंध लावू नका. आणि हे बोलून मी आपल्या जो विषय आहे आजचा महत्त्वाचा विषय आहे त्याला सुरुवात करूया. अनेक वेळा असं घडतं की पती किंवा पत्नीने आपल्या विरुद्ध केस केलेली असते आणि ती केस त्यांच्या त्यांच्या गावी केलेली असते. केस कुठं कुठं होते माहिती आहे ना? जिथं लग्न झालं तिथं, जिथं पती आणि पत्नी शेवटचे राहिले तिथं. कारण की हा मुद्दा अनेक लोकांना माहिती नाही. आता इथं सांगणं बरोबर ठरणार नाही की कुणाकुणाला माहीत नव्हतं. तर पहिल्या गोष्ट जिथं लग्न झालं तिथं, दुसरी गोष्ट जिथं पती आणि पत्नी शेवटचे राहिले विभक्त झाले तिथं, आणि जिथं पत्नी राहते तिथं विभक्त झाल्यावर.
या तीनपैकी आपण कुठेही ही केस दाखल करू शकता, परंतु पत्नी हायकोर्टात जाऊन ती केस ट्रान्सफर करून घेऊ शकते. अनेक वेळा हायकोर्टात जाण्याची ऐपत किंवा माहिती नसते, त्यामुळे ते केसेस पतीच्या गावी पण चालतात. मी ही रिस्क बऱ्याच वेळा घेतो की त्यामुळं का होईना घटस्फोट लवकर मिळेल, नंतर ट्रान्सफर झाली तर बघू. असो, हे 5-10% 7-8% गोष्टीमध्ये ट्रान्सफरन्स वगैरे होतं. मग अशा ठिकाणी केस दाखल होते. केस दाखल झाल्यावर काय होतं, कधी कधी समन्स येतं आणि त्यावेळेस आपले जे मी नेहमी सांगतो ना, घरातले आपले फार सुशिक्षित लोक जे असतात, जे कायद्याने अतिशयच अज्ञानी असतात, ते सांगतात पहिला समन्स आले काय होत नाही, 3 नोटीस येतात. आता कोणी ह्यांना हे शिकवले काय माहिती, 3 नोटीस आल्या पाहिजेत, वकिलांनी 3 नोटीस पाठवल्या पाहिजेत, कोर्टाने 3 नोटीस पाठवल्या पाहिजेत. 3 म्हणजे काय? लहानपणी तुम्ही मोजायचा 1 2 3 किंवा ती शक्ती कपूर म्हणायचा 3 गिनने के अंदर ये लाव, अशामुळे ह्यांच्या डोक्यात हे 3 आकडा हे झालाय असं आपण समजू. 3 वेळा नोटीस पाठवण्याची कोणतीही गरज नाही. तुम्हाला जर एकदा नोटीस पाठवली असेल आणि मिळली असेल तर त्याच वेळी तुम्ही त्या केसमध्ये उत्तर देणं अपेक्षित आणि कायदेशीर आहे. आता ह्या वेगवेगळ्या चुका असतील, मग त्यामध्ये समझोत्याचे प्रयत्न असतील, त्यामध्ये दुर्लक्षपणा असेल, त्यामध्ये आणखीन काही असेल किंवा त्यामध्ये अतिशहाणपणा असेल. अशा वेगवेगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला तुमच्या केसमध्ये उत्तर द्यायला उशीर झालाय. मग माननीय न्यायालयाने तिकडे काय केलेलं असतं, पहिल्यांदा नो WS म्हणजे नो रिटर्न Statement, मग हिअरिंग म्हणजे एव्हिडन्स चालू पुढच्या बाजूचा, पुरावा चालू पुढच्या बाजूचा, क्रॉस वगैरे ते सगळ्या गोष्टी, केस चालू, आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं hearing without WS of respondent, म्हणजे केस चालू झाली पुढच्या बाजूचं म्हणणं घेतल्याशिवाय. आता ही जर मग केस आपल्या विरुद्ध आपलं म्हणणं घेतल्याशिवाय झाली असेल तर त्या केसमध्ये प्रकाश पडणार हे सांगायला मी म्हटल्याप्रमाणे कोणाची गरज नाही. तर मित्रांनो, अशा वेळी ती केस आपल्या म्हणण्याच्या अपरोक्ष आपले म्हणणं दिल्याशिवाय चालू नाही याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, तिथं जाऊन आपला एक अर्ज ॲफिडेविट द्यायचा असतो की हे हे कारण घडलं आणि त्यामुळे मला आजपर्यंत म्हणणं देता आले नाही, बाकी उशीर झाला असला त्याच्याबद्दल माननीय न्यायालयाने मला माफ करावं. ह्या केसमध्ये मला म्हणणं देण्यास उशीर झाला असला तरी माझं म्हणणं घेतल्याशिवाय या केसमध्ये नॅचरल जस्टिस होणार नाही. वाटल्यास पुढची केस, पुढच्या प्रोसेस आम्ही लवकरात लवकर चालवू, त्याच्याबद्दल माननीय न्यायालयाला वाटल्यास थोडाफार दंड भरू, परंतु जर माझं म्हणणं घेतल्याशिवाय या केसमध्ये पुढं जाण्यात आलं तर तो माझ्यावर नैसर्गिक न्याय न होत असल्यामुळे अन्याय होईल आणि अन्याय होत असल्यामुळे त्या केसमध्ये माझ्या विरुद्धच्या ऑर्डर होतील. आज रोजी आम्ही या न्यायालयात हजर आहे, या केसमध्ये म्हणणं देण्यास तयार आहे आणि त्यानुसार यापुढे प्रत्येक तारखेला हजर राहून पुढची कारवाई करू. आता पुढच्या तारखेला प्रत्येक तारखेला हजर राहू यामध्ये असं म्हणू नका की सर तुम्ही म्हटलंय की प्रत्येक तारखेला हजर राहायचं नाही.
तर आम्ही आमच्या ॲडव्होकेटमार्फत हजर राहू, त्याचा असा अर्थ असतो. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही तिथं ॲफिडेविट आणि अर्ज दाखल करता, तुमचं उशीर झाल्याचं कारण लिहिता, त्यावेळेस मान्य न्यायालय तुमच्या विरुद्ध अन्यायकारक ऑर्डर करत नाही, कारण त्यामध्ये तुम्ही एक शब्द टाकलेला आहे नॅचरल जस्टिस. नॅचरल जस्टिस हा असा जादुई शब्द आहे की त्या शब्दावर मान्य न्यायालय पुन्हा तुमच्या विलंब माफ करतं, 500, 1000, 2000, 3000 दंड करतं आणि 2-2 वर्ष तुमची पुढे गेलेली केस पुन्हा पहिल्या स्टेजवर येते. म्हणजे काय की काही लोक तर याचा वेगळा पण उपयोग करतात, लवकर जातच नाहीत, नंतर उशिरा हजर होऊन 1000 रुपये दंड घेऊन उशिरा चालवतात. तर असं काय करू नका. तर मित्रांनो, केसमध्ये प्रॉपरली समन्स आल्यावर हजर राहणं, केसमध्ये म्हणणं देणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे यामध्ये चुकू नका. पण चुकला असेल तर तुमच्या म्हणण्याच्या अपरोक्ष केस पुढे जाऊ नये याची काळजी घेण्यासाठी मी तुम्हाला हा मार्ग सांगितला. आणि मग अशा प्रकारे अर्ज देऊन तुम्ही तुमच्या त्या केसमध्ये म्हणणं देऊ शकता आणि त्या केसमध्ये पुन्हा एकदा चांगले पुरावे देऊन, एव्हिडन्स चांगला देऊन, केस प्रत्येक स्टेजला प्रत्येक स्टेजप्रमाणे प्रॉपर चालवून त्या केसमध्ये जिंकू शकता किंवा पार्टली जिंकू शकता. बाकी केस चांगली चालवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहेच. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. आजच्या व्हिडिओमध्ये मला आपली रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.